अचानक डोक्यावर पाल पडणे तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहेत हा सर्वात मोठा घरातील पालीचा संकेत आहे. दोन पाली जर आपल्याला भांडताना दिसल्या तर काहीतरी वाईट घडणार आहे. मेलेली पाल दिसणे मोठ्या संकटातून सुटका आहे. श्रोते हो, आपल्या घरात अनेक जीवजंतू आढळतात, त्यापैकी एक पाल आहे. सहसा घरामध्ये पाल दिसताच लोक पळून जातात. पाल दिसली, शरीराच्या कोणत्याही भागावर पडली किंवा पायाखाली जरी आली तर काही शुभ किंवा अशुभ घटना नक्कीच घडते अशी लोकांची धारणा असते. पाल घरात असणे किंवा अंगावर पडणे हे वेगवेगळे संकेत देतात. यातील काही संकेत तर काही संकेत वाईट परिणामही करतात, तर काही संकेत चांगले परिणाम करतात. तर ते संकेत नेमके कोणते आहेत तेच आपण आजच्या या खास व्हिडिओत पाहणार आहोत. चला, माहिती देण्यास सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही सणासुदीच्या दिवशी अचानक तुमच्या घरात तुम्हाला पाल दिसली तर तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास असल्याचे सूचित होते, पण पालीचा रंग हा तपकिरी असावा. जर तुम्हाला दोन पाली भांडताना दिसल्या तर तुम्हाला समजले पाहिजे की तुम्हाला लवकरच काहीतरी दुःखद बातमी ऐकू येऊ शकते. घरातून बाहेर पडताना जर तुम्हाला पाल दिसली तर समजा तुम्हाला एखादी चांगली बातमी आता मिळणार आहे. नवीन घरात प्रवेश करताना जर तुम्हाला मेलेली पाल दिसली तर तुम्ही लवकरच आजारी पडणार आहात. तुमच्या अंगावर जर पाल चढली तर तुम्हाला नवीन कपडे मिळणार आहेत. जर तुमच्या डोक्यावर पाल पडली तर तुम्हाला अचानक पैसा मिळू शकतो. जर तुमच्या पाठीवर किंवा मानेवर पाल पडली तर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये प्रगती मिळेल. जर तुमच्या पायावर पाल पडली तर हे लक्षण आहे की तुम्हाला लवकरच सहलीला बाहेर जावे लागू शकते. जर एखादी पाल तुमच्या हातावर किंवा खांद्यावर पडली किंवा चढली तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही लवकरच एखाद्या गोष्टीत विजयी व्हाल. आपल्या पायाखाली पाल दिसणे हे एक चांगले लक्षण आहे. हे दर्शवते की तुम्ही आयुष्यात काही चांगल्या कामासाठी पुढे जात आहात. पण तुमच्या पायाखाली पाल मरणे हे चांगले लक्षण नाही. हे दर्शवते की तुमचे लवकरच मोठे नुकसान होणार आहे. जर तुम्हाला प्रवेशद्वारावर एक पाल मेलेली दिसली तर समजून घ्या की तुमच्यावर काही मोठा त्रास होणार होता, पण तुम्ही आता वाचलेला आहात. पाल भिंतीवर चालत असली तरी जर तुम्हाला पाल जमिनीवर चालताना दिसली तर समजून घ्या की तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. काळी पाल दिसणे हे देखील सूचित करते की तुमचे आर्थिक नुकसान होणार आहे. मला पूर्ण खात्री आहे की या पालीसंबंधित ही आश्चर्यकारक माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.